रामकृष्ण हरी मित्रांनो, हे बघा या ठिकाणी पोपट गोरे धनगर आहेत, यांचा हा वाडा आहे, हे आपण बघू शकता. आणि बघा ते मालक आहेत आणि ह्या त्यांच्या धर्मपत्नी आहे. तर काल यांच्या यांच्या घोड्या बघा आज कोणत्या ठिकाणी बांधलेल्या आहेत. हे बघा या ठिकाणी घोड्या बांधलेल्या आहेत. आता या सकाळी बांधलेल्या आहेत, पण काल ह्या दुसऱ्या ठिकाणी होत्या. कानिफनाथ मंदिराच्या शेजारी घोड्या बांधल्या होत्या, दोन वाटण्या सोडून उत्तर दिशेला. तर काल त्या घोड्यांवर बिबट्याचा हल्ला होता होता वाचला. तर ह्या ताई काल घोड्या सोडाय गेल्या होत्या साधारणपणे 4:30च्या दरम्यान. तर यांना काय अनुभव आला आपण त्यांना विचारू. ताई, तुम्ही काल साधारणपणे किती वाजता गेले होते घोड्या सोडायला?
घोड्या सोडायला गेली होती 4:30 4:45च्या दरम्यान.
आणि मग तुम्ही गेल्या म्हणजे तुमच्या मनात अशी काही भीती नव्हती, जास्ती नव्हती, काहीच नव्हतं?
भीती नव्हती तशी, होतीच म्हणा भीती. भीती आता या हाय मानल्यावर मग सावधपणे इकडे इकडे पाहतच चालली होती.
हा.
पण त्या ऊसाच्या पुढे जाताना या बाजूला जाताना ते मी अवचित तिकडे बघितलं लोटरल्या वावरात, ते ऊसातून लोटरल्या वावरात बसलो होतो निघून येऊन.
नाही नाही, तुम्ही त्या सोयाबीनच्या वावरातून पुढे गेलते ना?
सोयाबीनच्या वावरातून चालली होती पुढे.
हा, आणि ते ऊसाच्या पलीकडून धान आहे, त्या ऊसाच्या किती लांब बिबट्या होता गोड्यांक?
एक दोन कासऱ्याच्या अंतर होता वावरात बसला वरती.
आणि तिथून गोड्या किती लांब होत्या?
गोड्या एक वावर पासून होत्या.
असं का? आणि तो सारखा एकटं गोड्यांकच बघत होता?
गोड्या बघत होता, मी मग जवळ होती, पण माझ्याकडे लक्ष नव्हतं, गोड्या बघत होता. तवर मी पळ काढली इकडे माग.
तुम्ही बिबट्या पाहिला आणि तुम्ही बिबट्या पाहिल्यानंतर आडुशाला झाल्या?
हा, ऊसाच्या आडुशाला झाली, मग जास्त पळाली इकडे, तवर हळूहळू ऊसाच्या आडुशाला आली.
ऊसाच्या आडुशाला. हा हा हा, तुमच्या हातात काठी नव्हती, काय नव्हतं?
काय नव्हतं, काय नव्हतं, गोड्या आणा चालली होती.
बरं झालं तुमचं चौफेर लक्ष होतं, नाही तर बिबट्यांनी काल पराक्रम.
काल मी दुपारीच गोडी पाणी पाजायला गेली, संशय इकडे येतच होता तिकडं बिबट्याचा. मग आता लोक सगळे म्हणतात म्हणल्यावर दोन दिसलं एक दिसला, पण मग ते वावरात बसलं होतं, त्याने मला बघितलंच नाही. बघितलं असतं मग तर.
काल दुपारी पाणी पाजायला गेल त्या?
हा.
मग त्यावेळेस तर काय संशय नाही आला?
त्यावेळेस काय दिसलं नाही, मस्त होतं संशय सारखं इकडं बघ तिकडं बघ इकडं बघ, मग काय तवा नाही काय वाटलं.
मग
संध्याकाळचं गोड्या आणाय गेल्यावर.
मग तुम्ही बिबट्या पाहिल्या थोड्या ऊसाच्या आडुशाला झाल्या आणि तुम्ही इकडे निघून आल्या.
हा.
आणि दादांना फोन कधी केला?
त्यांना दोघांना फोन लावायचा मग ट्राय करत होती, पण तो फोन आहे ना एकाचा रेंजच्या बाहेर सांगितला, एकाचा दुसरीकडे चालू होता, तोपर्यंत इथं आली.
हा.
मग मी तोवर मग बकर मग लागला फोन 10-15 मिनिटांनी परत.
हा हा हा. मग पोपट दादा कुठं होते त्यावेळेस?
तिकडे हरजी बापू बकर घेऊन येत होते.
आणि मग तुम्ही मग पोपटदादाची वाटच बघत होता, नाही तर तो बिबट्या हल्ला करीन म्हणून पोपटदादा कधी येतो त्याची तुम्ही वाटच पाहत होत्या.
हा.
हा, मग तो आला किती किती वेळाने आला?
ते आला अर्ध्या तासाने.
मग अर्धा तास बिबट्या तिथंच बसून होता.
अर्धा पाऊण तास आली ती.
अरे तुम्ही गेले त्यावर बसूनच होता तो.
आणि तुम्ही गेला तवर बसू होता ते दोन नव्हतं का? तुम्ही गेल्या दोन दिवस मला एकच दिसला.
नाही, मी एकच पाहिला, पण आता त्यांनी किती पाहिलं, पण मी एक पाहिला बिबट्या.
हा का?
हम्म हम्म हम्म. म्हणजे तो बिबट्या आहे ना, आम्ही ज्यावेळेस पाहिला ना त्यावेळेस तो हळूहळू लुखत लुखत त्या घोड्यांच्या दिशेने चालला होता.
आणि आम्ही गेली तर इकडं होता लांब, पण तुम्हाला जास्त वर ते बिल्डा वड्या तिकडे.
आणि घोड्यांपासून एक दोन कासर लांब असेल. आणि तो बिबट्या म्हणजे घोड्यांचं लक्ष होतं बिबट्याकडं.
हा.
आणि तुमच्या पोपटदादांनी घोड्यांकडे लक्ष दिलं आणि घोड्या बिबट्याच्या दिशेने बघत होत्या. मग संशय आल्यामुळे आहे ना, आम्ही पाहिलं तर मग आम्ही वराडलो.
हा.
वराडल्यानंतर बिबट्या माग दुम ठोकली त्याने. असा विषय झाला. नाही नाही, काय झालं माहिती आहे का, आपल्या भागात बिबट्यांचं प्रमाण फार वाढलेलं आहे आणि चारही बाजूला.
आणि आमच्या पोरा लेकरा बाळांना असं हिंडायची फिरायची, बकरा कोण घरी यायची, घरून बकरा जायची सोय राहिली का काय अजिबात? आम्हाला उड्या कुठं बांधावा या वावरात?
नाही
काय खायला आहे का? कुठं उडी बांधायची? बांधायची झालं तर लांबच बांधायला लागायच्या, आणि काय जीवा बेटायचं एखाद्या दिवशी बिबट्या आमच्या. हा?
नाही नाही, ते वन खात्याची लोक रात्री म्हटली, आम्ही आता युद्ध पातळीवर काम चालू आहे आणि थोड्या थोड्या दिवसातच हे पूर्ण काम होईल, असं ते म्हणत होते. बघा, या माऊली सुद्धा धोक्यात, माऊलींना सुद्धा धोका होता काल आणि त्या घोड्यांना सुद्धा धोकाच होता. कारण माऊली ज्यावेळेस जाताना
काय तिकडं खाऊन टाकलं असं तरी म्हणले असत्या हाय बाई घरी, घरची म्हणले असते, घरी कुणी नव्हतं. ही मग लोक म्हणले असते गेली असं बकरा का बाई, नाही तर गेली असं गोड्या आणा, नाही तर गेली असं कुठं.
अहो, आम्ही म्हणलं असतं गेली बाई.
शिव नको.
नाही.
आणि इथं कोणी.
आणि तवर काय मा तर बेपत्या करून टाकला असं तर कोणाला काय माहिती? जेव्हा संध्याकाळी म्हणले असत्या कुठं गेली कुठं गेली, तेव्हा तपास केला असता.
हा हा हा, तेवढं नक्कीच झालं असं.
आणि ते उगाच खाली गोण घालून गेली असती तर त्याच्या अंगावर गेली असती तरी तपास नव्हता, पण ते सावधपणे इकडून गेलती ना, आणि त्याच्यामुळे ते जवळ दिसला तरी मी चलाखीने परत मागे
गप्प ये बाबा.
नाही नाही, आता काय करीत जा तुम्ही, समजा दादा इथं नसला आणि तुम्हाला गोड्यांना पाणी पाजायचं असलं किंवा सकाळच्या गोड्या बांधायच्या असल्या किंवा संध्याकाळी सोडायच्या असल्या तर हातात एक काठी घेऊन जा आणि चारही बाजूला लक्ष देत जा.
गेली.
तुम्हाला सांगतो, बिबटे एवढा घाबरतो ना, आता काल आम्ही तिघ जण होतो, आम्ही वराडल्यानंतर बिबट्याने दुमच ठोकली.
काय आता घाबरतो आता आम्ही काठी घेऊन बकरा हाणत असताना बकरू आमच्या मोर जप टाकून धरतो.
अरे नाही नाही, तुम्ही दोघ तिघ होते म्हणून ते पळालं.
ती एकटे असते मी तर काठी असताना माया उठला असता डेअरिंग करून.
एकटा असल्यावर काय करणार?
आणि उठल्यावर काय करणार आहे? काळी उलटला असं माणसाचं काय करणार आहे?
हा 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 हा.
याच्या पलीकडे काय?
हम्म हम्म हम्म.
काय रे काय?
माग मोर आधार नाही लागल्यावर काय करणार आहे माणूस?
कोणा
आणि बाबा काल तुम्ही कुठं होते ह्या ताई आल्या त्यावेळेस?
मी दूध काढाय
चार.
पोपट यांच्या
बसलो होतो.
हा हा.
काल 4 वाजता.
पण
अरे पहिले तिकडे गेलो होतो मै तिकडं
हा हा हा.
आणि मैत काढून दिलं आणि मी आपलं दूध काढायला लागलो.
हा हा हा.
आणि मग म्हणलं आणि ही ती आली आणि सांगायला लागली. मग आता मी गाय खाली बसलो, बरं मी एकटा काय करणार?
घरी पोरं बिरं नव्हते का तुमचे?
कोणीच नव्हतं.
हा हा हा.
मैतीला माणसं गेली होती ना सगळी.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म. बरं.
मैतीला गेल्या एवढं काय हे करता येतं.
आता काल ह्या गोड्यांवर हल्ला करण्यासाठी बिबट्या आला होता, पण इथून पाठीमागं तुम्ही काय अनुभव आहे तुमचा बिबट्यांचा?
बिबट्याचा अनुभव असाच आहे बाबा की तो कुठे असा दिसतो आणि माणूस पाहिलं का हे करतो, थोडा पळतो बाजूला, पण तो रोखातच राहतो माणसाच्या ह्याच्यावर.
हा. असं ना?
हा.
हम्म, हम्म. बरं, तुमची काय शासनाकडे काय मागणी आहे? आता काल जे अधिकारी आले ते ना दोघं जण अधिकारी म्हणजे कर्मचारी, ते म्हटले आम्ही तातडीने बिबटे पकडायचं आता काम चालू केलेलं आहे आमच्या सगळ्या लोकांनी. आणि पण त्यांना म्हटलं कमीत कमी
नुसतं पकडून काही उपयोग नाही त्यांना, इथून पार थडेफार केलं पाहिजे, नाही तर काही उपयोग नाही नुसता पकडून.
ते म्हटले 10 बिबट्यांची पहिली खेप घेऊन जाणार आहे, पण ती आजची आज न्यायला पाहिजे.
हं? हा मग ते काही आता नेलं इथं दिलं तिथं सोडून, याच्यात काय उपयोग आहे का?
कारण बिबटे तिकडे न्यायचे गुजरातला हे 2 वर्षापासून सांगत आहेत, मग ते आतापर्यंत काय गेलं नाही, हा मुद्दा आहे ना.
हा तेच ना होते मग.
हा हा.
आम्ही इथं धरू तिथं धरू, पण त्याचा काही उपयोगच होत नाही आजपर्यंत. का त्यांची संख्या झाली किती ना इथे आपल्या इथे?
त्यांची संख्या आता 4 तालुक्यात 4000 संख्या असेल असा.
हं? मग जास्त असेल, कमी नसेल.
हा हा हा.
पहिल्या 12 वर्षांनी हे खाली होत होतं, आता 12 महिन्यात डबल बिल काढते.
द्या ना मला पाणी.
हा हा. कमी संख्या होती त्यावेळेस त्यांचा प्रजननाचा रेट कमी होता, म्हणजे कमी संख्या असल्यामुळं त्यांची.
हं? हा, कमी संख्या असल्यामुळे त्यांची वाघ मादी कमी पडायची त्यावेळेला.
हा हा.
पण आता मग हे त्यांची 4 पटीने संख्या वाढत चालली ना.
हा हा. बरोबर बरोबर. हम्म.
हं?
बरोबर, खरंय खरंय.
आम्ही काय करायचं म्हणा, आमची लेकरं बाळ कुठं
हम्म.
हं?
तर <clears throat> तुमचं मुख्यमंत्र्याला काय आव्हान आहे, म्हणजे मुख्यमंत्री किती दिवसात हे बिबटे पकडून न्याय पाहिजे?
मुख्यमंत्र्यांनी या 15 दिवसाच्या आत आहे ना हे बिबटे इथून हलवलेच पाहिजे बुवा.
आमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
माझं असं आव्हान आहे.
अहो त्यांनी अजून ते 2 महिन्यापासून सांगते आम्ही पिंजरे आणतो, पिंजरे अजून
मी रात्री दूध घालायला गेलो नाही त्या काचानी म्हणायची.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म, हम्म.
घरी गाडी बोलावली आणि इथं दूध दिली.
हा हा हा.
मी रोज डेअरीवर जाणारा माणूस गेलोच नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. <clears throat> तुम्ही म्हणता 15 दिवसात बिबटे, पण साधारणपणे 2 महिन्याचा वेळ द्यायचा त्यांना, 2 महिने बस सगळे घेऊन जा.
अहो हे 2 महिने पण हे आता जातच नाही ते 2 महिन्यात.
नेतच नाही 2 महिने ती.
बरं बरं, चालेल चालेल.
ते आपले समाज काढतात, बिबट्या नाही मग आंदोलन होईल परत इथं बिबटे नाही.
चालेल चालेल. रामकृष्ण रामकृष्ण. हे बघा, हे बकरांचे मालक आहेत, आपण यांना विचारू. दादा, आता तुम्ही कायम तुमची बकरं अशी उघड्यावर असतात. आतापर्यंत तुमचं ह्या वाघांमुळे किती बकरं गेलेले?
अहो मस्त 20 एक बकरं खाली.
20 बकरं म्हणजे किती रुपयात नुकसान?
20 बकरं म्हणजे 3 लाखाची नुकसानी.
हां. तुमच्या गोडीवर काय पूर्वी काय हल्ला वगैरे?
गुढी हो एकदा केलता, पण ते गुढी लई दिवस झाला तेव्हा केलता. काल ते केलंच असता, पण काल वाचवली आपण.
हां हां हां.
असं झालं ना.
तुम्ही काय दोन बिबटे पाहिले का एकच? मला तर एकच दिस.
दोन दोन होते.
तुम्ही स्वतः दोन्ही पाहिले का?
दोन्ही पाहिजे.
हां हां हां.
एक पुढं होता आणि एक पाठीमागं होता. दोन होतो.
हं. बिबटे जरा काळ्या रंगाचे दिसत होते का?
काळे काळे.
नाही नाही, साधारणपणे आपण बिबटे तुम्ही गीताराम दशरथ बांगर यांच्या विहिरीत बिबट्या पडले पाहिला, तो काच दिसत होता?
लाल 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 आहे. ते बिबट्या प्यासा गवळा गवळा होता.
नाही नाही, म्हणजे पिवळसर दिसायचा, पिवळा.
हा, पिवळा जरा.
टिकल्या टिकल्या होत्या.
आणि रात्रीच नाही, काळपट दिसत होता.
हा, तांबूशी तांबूशी. हा, म्हणजे तांबा तांबाच रंगाचा.
हां हां.
हे वेगळा आहे, ते वेगळा आहे.
म्हणजे आतापर्यंत तुमचे 20 बकरं खाली 3 लाखाचं नुकसान झालं. गोडी बी त्यावेळेस 10,000ची गोडी गेली.
खाली गोडी.
20 बकरा खाली, 10 शेरड खाली.
आणि रात्रीचं तुम्ही जागरण जागच राहता का?
मग काय आता इलाज नाही.
रोज रात्री जाग राहायचं?
मग काय जागा नाही राहत तर मग आता हे बी आहेच ना.
हां. तर माणूसही न्यायला बसलाय, जाग नाही राहिलं.
हे बी आहे. नेणारच आणि त्याला काय न्यायचं.
आमच्या कोंबड्या सुद्धा खाल्या वाघानी.
हं, हं, हं.
नेते ती मसन, त्याला काय.
म्हणजे काल गोडीवर हल्ला होता होता राहिला.
वाचत हा वाचवला.
बरं, सरकार म्हटलं होतं तुम्हाला बॅटऱ्या देऊ, अजून काय काय देऊ.
काहीच नाही दिलं आम्हाला.
असं ना?
काही लोकांना दिले पण आम्हाला नाही दिले.
त्याचा फायदा होतोय का त्या?
मग त्याचा फायदा असा होतो का बा तिथे आम्हाला ते असं ते कागद देतात ना, त्या
हां.
पोरं बिरं झोपावं आम्ही त्या तंबूमध्ये ना, पोरं बिरं झोपू शकतो.
कागदामध्ये झोपायला कुपी बनवायसाठी
हं, हं.
आणि ते लाईटीचं समजा एका ठिकाणी सुई नसली तर ते लाईट लागत त्याची मोठी, ते लाईट आम्हाला आम्हाला एक
ते देते. ते नाही दिलं. ते उन्हा होय ना, ती लाईट फायद्याची.
सोलर लाईट किती लाईट परत आता समजा
ते चांगलं एवढं वावर दाखवते, एवढं वावर दाखवते चांगलं.
आम्हाला पाहिलंच नाही आम्ही तर काय.
म्हणजे तुमची बकरं सगळी उजेड राहू शकतात आणि तुम्हाला वाघ आलेला समजू शकतो.
हा, राहते राहते. हा, मग उजेड दिसतं ना.
हं, हं, हं.
आम्हाला लाईटीची सोय करावा सरकारने असं म्हणणे आमचं.
बरं, बिबट्यांच्या संदर्भात तुमची काय मागणी आहे? सरकारने किती दिवसात बिबटे पकडून न्यावा?
ते मग आम्ही म्हणतो बुवा महिन्याचं नेलं तर लय चांगलं आहे, पण ते नेणारच नाही ना महिन्याभर.
हां.
हे नुसतं म्हणते नेतो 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 नेते तर मंचरला सोडते, परत येते ते.
हां.
तुम्ही दाखवा ना, ते नेलेलं आहे ते आम्हाला दाखवा ना, कुठे दाखवा बरं एवढं. तुम्ही म्हणता 10 आणि 15 आमचे पा नेले बापा तिथं सोडले, कुठे आहे ती?
आता बरं नेलं
ते काय करतात म्हणजे इथून मागचं
माणिक चौकामध्ये एक वाघ नाही म्हणते 10-15 वाघ आहेत.
माणिकडोहच्या आहे ना तिथं निवारा केंद्रात काही वाघ.
हा, निवारा पण ते कंत आहे, ते पहिलं नेलं तेवढंच आहे, आताच नाही.
हां, म्हणजे त्यांनी जे नवीन वाघ बरोबर, ज्यांनी जे वाघ त्यांनी इथून मागच्या काळात
हा, अशी प्रत्येक लोक म्हणतात नाही नाही ती. आम्हाला समस्या तिथं नाही बरं, बघू दे तुम्ही कुठं सोडू द्या, बघू दे बरं. तुम्ही म्हणता तिथं सोडू द्या, आम्हाला महिन्याने सुद्धा तेच वाघ दाखवला पाहिजे.
नाही, नाही, तेच म्हणतात तिथं म्हातारे वाघ आहेत, ते कबूल नाही करते, पण त्यांनी सगळे वाघ आहे ना आपले इथून पकडायचे, गोडेगावला सोडायचे, गोडेगावचे पकडायचे, देवगावला सोडायचे.
हा, मग अशीच करीत आहेत,
किंवा इथं अवसरीला पकडायचं आणि तिकडं कळंबला सोडायचं.
अशीच करीत आहेत.
हं, हं.
त्याच्यामुळं ते वाघ जातच नाही. ते फक्त तिने जमान आहे, तिथून आम्ही नेतो धरून आणि लगेच सोडू त्याला नेऊन साईडला.
हं, हं.
त्याच्याबरोबर आपल्याला का जाऊन देत नाही? तर शेतकऱ्यांना का नाही नेत? तुमची लोक का नेता?
हं, हं.
हा, शेतकऱ्याला न्या ना तुम्ही संघ त्यांना.
बरोबर आहे. काय झालं, एक वाघ त्यांच्या ताब्यात गेला ना, पिंजऱ्यात पिंजऱ्यात वाघ पकडला ना, ते नंतर आपलं काय चालून देते नाही.
हा नाही
हां, हां.
अहो, त्यांना पकडून न्या बा, तेवढं काम करा.
मागा एक पकडलेला का जंगली बाबा.
हं, हं, हं.
तुम्ही मारायला काय अधिकार देत नाही.
हं.
माणसं मारायचं चालतंय, हा, वाघ मारल्यावर चालत नाही.
हां. हं.
मग हा न्याय कुठला तुमचा भाऊ?
वाघ मा वाघ मारल्यावर लगेच केस होते ना. नाही, नाही.
हा, मग केस होते ना, मग माणसं मारल्यावर काय तुमचं काय होत नाही?
काय झालं, त्यांच्या नियमानुसार आहे ना, कायद्यानुसार वाघ हा जो बिबट्या आहे ना, हा राष्ट्रीय प्राणी आहे.
अहो मान्य आहे, बरोबर आहे.
शेड्यूल 1 मध्ये
मग तुमच्या घरी पाळा ना तुम्ही, आम्हाला काय त्रास त्याचा?
त्यांच्या घरी ते तर सगळ्या शेतकऱ्यांना तेच म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या घरी पाळा.
मग बरोबर आहे, तुमच्या घरी पाळा ना.
हां, हां.
तुम्हाला खाया नाही तर ही वासर सोडते, ही नाही त्यांना. हा, खाऊच घाला त्यांना तिकडं.
हां, हां, हां. बरं मला काय म्हणायचे
अशी सोडूनच देतो ना आम्ही, ही नाही त्यांना घाला ना.
बरं मला एक
पाहिजे तर आम्ही तुम्हाला फोन करू, झाली गाय खाली का लगेच वासरून नेऊ, तुम्ही घेऊन जा.
हं, हं.
पण तुम्ही एक ठिकाणी पाळा त्यांना.
बघा हे धनगर बाबा आहेत, यांचा सगळा उघड्यावर प्रपंच आहे. बघा तुम्ही यांची कोणती गोष्ट अशी घरात पॅक आहे.
मग काय येत आम्हाला आधार?
बघा. बघा इथं त्यांचा स्वयंपाक चाललाय उघड्यावर. इथं ही बकरे उघड्यावर आहे, दादा आहे उघड्यावर आहे. संपूर्ण रात्रभर जागायचं सोपं आहे का? एक वेळेस मुख्यमंत्री रोज रात्री जागून बघावा काय होते.
हा,
बघा हे त्यांची.
तुम्ही एक दिवस जर जाग सांगा म्हणा, आम्ही रोज जागायचे, कसं काय जागायचं?
हं.
दिवसभर जागायचं, रातभर जागायचं. ते काय बरं रात्रीच खाता असं नाही, दिवसा खाते.
हं.
हा, मग रस्त्याने चाललं का उसाच्या कडेला बकरं गेली का उडवलंच,
दिवसा सुद्धा तुमचं हे रस्त्यानी अशी किती बकरं उडवली रस्त्याच्या कडेला.
मस्त उडवली रे, 10-12 बकरं हाणली. आता मागा बा जिंगलीबाच्या माळाला पाटलाच्या उसामध्ये दिवसा शिर्डी नेली माहिती.
म्हणजे
मग काय त्या उसा शिरायचं?
हां.
त्यांचं म्हणणं असं आहे का तुमचं खरं नेलं का खोटं नेलं दाखवा.
हां.
तुम्ही शिरा बरं उसा शिरता का म्हणा? तुमचे काल अधिकारी आले होते का नाही शिरले त्या उसामध्ये?
नाही, नाही, नाही. ते अधिकारी.
हा, का नाही शिरले मग? तुम्हाला बियाव नाही ना, मग शिरा ना तुम्ही उसात.
हं.
तुम्ही आम्हाला शिरा म्हणता तुम्ही आतमध्ये, बरोबर? मग तुम्ही का नाही शिरत?
हां, हां. नाही, नाही. ते शिरत नाही म्हणजे ते काय झालं माहिती आहे का? शेतकरी जसा एखादी वस्तू गेली तर जीवावर उदार होतो, तसं ते अधिकारी उदार नाही होते.
हा, का नाही होत?
त्यांना वाघाचं भ्याव आहे.
नाही नाही, तुम्हाला बियाव आहे ना, आम्हाला काय, आम्ही माणसं नाही का?
हां, हां, हां. तेच
तुम्ही माणसं आहे ना, मग तुम्ही मग जा ना आतमध्ये, कसं काय होतं बघू बरं.
ते सरकारचं जावं आहे. ते त्यांच्या त्यांच्या गोष्टी पटवून
त्यांचं जावं आहे ना, ही काय भिकारी आली का लोक लोक?
तसंच म्हणायचं ना.
मग
कधी शेतकऱ्यांचा सरकारने विचार केलेला आहे?
काय उपयोग आहे त्याचा?
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस रस्त्याने बकर घेऊन चालता, तुमचा पुढे एक माणूस असतो, मागे एक माणूस असतो.
हा, मध्ये बरोबर डाव मारतो ती.
असे मधून किती वेळा बकर नेल्या तुमचे?
मग 10-12 नेले तो, 10-12 बकरी नेली.
10-12 बकरं नेले, असं तुम्ही सोडून दिलं, आपलं पुढच्याच मार्गाने जायचं.
मग इलाज नाही काय, त्या ऊसात कुठं शिराता?
बरोबर बरोबर.
हा हो करून जर सोडलं तोंडातून आहे तर ते जगत नाही बकरू मारा ते.
माझ्या पुरावा पाहिजे.
त्या टायमाला ते मध्ये तुम्हाला धरल्या दाखवायला, तुम्ही मध्ये नाही मेल्यावर मेल्यावर दाखवा, मेल्यावर का दाखवा तुम्हाला?
ते माझ्या
8-8 दिवस तुमच्या खात्यात ठेवायचं काय मी?
हम्म हम्म हम्म.
मग 8 दिवस तुम्ही येत नाही बघायला.
बरं, <clears throat> काल ज्यावेळेस तुम्हाला ताईंचा फोन आला त्यावेळेस तुम्ही कुठं बकर चारत होते?
तिकडे वरती जायचं होतं इथं लिंबाच्या मागे.
आणि मग तुम्ही काय केलं?
मग तुम्ही बकरं घेऊन आलो तर तवर होतं ते गोळ्यापाशीच.
तुम्ही फोन कोणाला केला?
परभाकरला केला आम्ही फोन.
प्रभाकरने तातडीने सगळी सूत्र हलवली.
हा हलवले ना, आले ना लगेच अधिकारी.
हां हां हां. हो हो. अधिकारी आले आणि लगेच त्यांनी पिंजऱ्याची व्यवस्था केली.
हा पिंजरा पिंजरा दिला त्यांनी, पण ते पिंजऱ्या शिरतच नाही ती.
बरं, पिंजऱ्याच्या ठिकाणी तुम्ही काय म्हणता, रात्री वाघ आला होता?
हा पिंजऱ्या ठिकाणी आलेला आहे, मग त्या ठिकाणी माग आहे त्याचं.
हा.
पिंजऱ्या म्हणजे आत नाही घुसलं, साईडनेच ते फिरत नुसतं.
म्हणजे वाघाला बकरू पण बिबट्याला रात्रीचं दिसतो का? बकरू दिसत का रात्री?
दिसत नाही मग काय येतो ते दिसत
बकरू दिसतं ना, असं कसं बकरू दिसत
हं.
नाही मग त्याचं काय डोळं गेलं काय?
नाही? मग बकऱ्याच्या साईडचं जे आपण जे वैरण लावितो साईडने, मग त्याला कोपी करतो ते ते का पाडित मग?
हां. हं.
बकरू दिसल्याशिवाय पाडित
आणि तो ते नेटे फाडून टाकले.
कोण जाणलं
नीट फाडून टाकला त्यांनी, नीट तोडला त्यांनी,
हां. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे का हा वाघ पूर्वी शिरले म्हणजे सरकारने याला पकडून नेलं.
शिरलेला आहे, पकडून याला आणि परत आणून सोडलाय, असं आमचं म्हणणे आहे.
हां हां हां. हं.
सरकारची चूक आहे ती.
हा त्याच्यामुळे ते काय नाही, इथून नेते ते सोडत्यात, त्याच्यामुळे ते शिरू शकत नाही आता परत.
आणि त्या आपल्या लोकांची समज काढतात, असं दरात लावायचा पिंजरा न्यायचा आणि आमचं करायचं.
हा ते नुसते आपल्याला हात बाय लावतात, लावा पिंजरा आणा बकरून आणा आमकं काय ते शिरतच नाही त्याच्यात, तर काय करणार आम्ही?
हां हां. बरं, चालेल चालेल. तुम्ही फक्त आहे ना काळजी घ्या.
काळजी कशी घ्यायची आम्ही काय बकर काय कुठं त्या सरकारला चारा द्यायचा मग आम्हाला
काळजी घेतो घेतो, पण आता कवर घ्यावा रोज रोज कवर काळजी घ्यायची,
हं.
पटांगणाला, मग आम्ही नाही उसाच्याकडे जायचं. सरकार आमच्यासाठी काय केलं आतापर्यंत? सरकारने मत घ्यायच्या टायमाला आमच्या मोर उभी राहतात, आमचं करा तमकं करत. काय केलं सरकारने आमच्या करता?
तुम्ही मतदान करताना करायला गावाला जाता का मतदान कर?
मग काय काय कुठं गावात जायला जावंच लागतं, गाड्या पाठवते त्या टायमाला लय फरक पडत.
रोजच आहे इथं एवढी तारमळ करून जायला लागत.
बरं, मला काय म्हणायचे, ह्या बिबट्याची भीती पायी किती लोकांनी धंदा बंद केलं?
अहो लय केलं
तो हनुमंत धनगर त्यांनी एक केला, दारकुनी केला.
त्यांनी, केलं दारकुनी केलं, मग
बघा, म्हणजे ह्या बिबट्यामुळं आता बिबट्याचा पोटावर पाय पडलाय आणि त्याच्यामुळे धंद उपाशी मारायला सुद्धा पाळी आली धनगर लोकांना.
काय का अधिकार का आम्हाला दुसरं काय आधार आहे?
हम्म.
नाही द्या दुसरा व्यवसाय काहीतरी आम्हाला.
आम्हाला म्हणल्या बकराला तुम्हाला अनुदान देतो ना, अमकं देतो, धमकं देतो, काय काहीच नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.